नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 2530 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 10,639 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे 5532 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 34 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती राथा. आवक आहे 2432 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा. आवक आहे 8780 क्विंटल. किमान दर 900 रुपये, कमाल दर 1710 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये.